हा आहे मित्रांनो ब्रह्मगिरी पर्वत. ही तीच जागा आहे जिथे महादेवाने जटा आपटल्या होत्या. याच पर्वतावर गोदावरी नदीचा उगम झाला होता. ब्रह्मगिरी पर्वत पाहिल्यानंतर आपण जाणार आहोत दुर्गभंडार फोर्ट. तो फोर्ट एक कमी रुंदी असलेल्या दगडी ब्रिजने जोडलेला आहे आणि डोंगराच्या छातीवर कोरलेल्या या पायऱ्या म्हणजे मानवी प्रयत्नांचे आणि निसर्गाच्या सौंदर्याचे एक अनोखे प्रतीक आहे, ते आपण बघणार आहोत. सिनेमॅटिक शॉट्स, सुंदर धबधब्यांचे चित्तथरारक दृश्य आणि माहितीचा परिपूर्ण संगम या व्हिडिओमध्ये आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा.
भाई, माकडाच्या नादात हा. कुठले आहे मित्रांनो तुम्ही?
गंगा गोदावरी उगम. हीच गंगा गोदावरी लुप्त झाली गोमुखा जेटी.
शरीराम. गुड मॉर्निंग मित्रांनो, AB व्लॉग्समध्ये परत आपले एकदा स्वागत आहे. आता आपण ब्रह्मगिरी पर्वताच्या स्टार्टिंग पॉईंटवर आहोत आणि इकडं बघू शकता, पार्किंगची पण व्यवस्था केलेली आहे. आपला ट्रेक 2 तासाचा असेल, जास्त काय अवघड नाही आहे. सर्व पायऱ्या दगडाच्या असेल आणि आपल्याला वरती खूप काही बघायला भेटेल आणि जाता जाता पण खूप काही बघायला भेटेल, जसं की हे
सुंदर अशी वास्तुकला असलेली धर्मशाळा आहे. पूर्णपणे दगडी बांधकाम केलेली विहीर आहे.
आता आपण सुरुवात करू. त्याच्या आधी तुम्ही हे बघा की इथपर्यंत पोहोचायचं कसे.
त्र्यंबकेश्वर शिव मंदिराच्या जवळच असलेला ब्रह्मगिरी पर्वत, जो भारताच्या 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक आहे, तिथूनच ब्रह्मगिरी पर्वताच्या चढाईला सुरुवात होते. इथं येण्यासाठी सर्वात आधी नाशिकला पोहोचा. नाशिकवरून त्र्यंबक जाणारी बस पकडा आणि इथं इझिली पोहोचून जाल. चला तर मग ब्रह्मगिरी पर्वताच्या या रोमांचक चढाईला सुरुवात करू.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
सध्या या पायऱ्या चढायला सोप्या आहेत, पण जसजसं वर जाऊ तसतसं ते अधिक खडतर होत जातात. या रस्त्यात सुंदर विचारांचे बोर्ड लावलेले आहेत, जे आपल्याला प्रेरणा देतात. पुढे मुक्तादेवी मंदिर आहे आणि त्याच्याजवळच धर्मशाळा पण आहे. तुम्ही इथं आराम करू शकता.
किती मस्त स्ट्रक्चर आहे. तुम्हाला मी मधलं दाखवतो. मेटलचे बीम यूज केले.
धर्मशाळेबद्दल जाणून घ्यायचं असेल तर हे बोर्ड वाचायला विसरू नका.
2 फ्लोअरची. तुम्हाला वरती जाऊन दाखवतो कसं काही दगडी पायऱ्या केलं. हे बघा, किती मस्त आहे ना. वाव, काय भारी. बघू शकता किती व्यवस्थित काम केलंय.
हे जुनं काम किती छान दिसत आहे, किती व्यवस्थितपणे बांधलेलं आहे.
इथं मध्ये आलोय तुम्हाला दाखवायला.
मग भीती पण खूप वाटते इथं. इथं वापर नसल्यामुळे इथं काही पण राहू शकते, साप म्हणा, विचू म्हणा. धर्मशाळेच्या बॅक बाजूलाच विहीर आहे, खूप सुंदर आहे अशी विहीर, तुम्हाला दाखवतो मी.
या विहिरीला पुष्करणी म्हणतात आणि अशा विहिरींचा खास करून वापर स्नानासाठी होतो. या विहिरीचं स्टोन कन्स्ट्रक्शन खरंच खूप भारी आहे. जर तुम्ही कधी आले तर या विहिरीला नक्की व्हिजिट द्या. आता आपण पुढच्या 5 ते 10 मिनिटात एका कठीण टप्प्यातून जाणार आहोत. जर तुम्ही ट्रॅकिंगचा प्लॅन करत असाल तर ही प्लेस पण तुम्हाला खूप भारी वाटेल.
इथं गुफा आहे मित्रांनो, जुन्या लोकांनी इथं केली, तुम्हाला दाखवतो. वाव, बघू शकता इथं. इथं बजरंग बलीचे दर्शन झाले मित्रांनो आपल्याला. जय बजरंग बली. पाय पडू आपण.
ब्रह्मगिरी पर्वतावरती खूप माकडे आहेत आणि ते खाण्याच्या शोधात आपल्या बॅगा पण चेक करत असतात. इथं बघू शकता, इथं एक लेडीची पर्स पण चोरली त्यांनी. शक्यतो तुम्ही इथं 20 रुपयाला काठी विकत मिळते तीच घ्या. मी सेल्फी स्टिकनीच काम दाखवलंय.
बजरंग बली इथं असल्यामुळं माकडांचा इथं राज आहे मित्रांनो, बघू शकता. ओ my God, मागं बघू शकता किती माकडे आहे मित्रांनो. माझ्या बाजूला पण आहे. सध्या त्याचा नाश्ता झालाय असं वाटतंय, त्याच्यामुळं बाई माकडाच्या नादात बाई ब्लॉगर पडलाय. चल मित्रा उठतो. हा बाई, बघू शकता एक ब्लॉगर किती कष्ट करावं लागतंय, पडते तरी पण मग जिथं. कुठले आहे मित्रांनो तुम्ही? परभणी जिल्हा. भावांनो, परभणीचे मुलं आपल्या MH 15 मध्ये आले. बघू शकता किती जल्लोष करताय. जोश आवता जोश आवता जोश. बघू शकता किती जोश आहे मित्रांचा.
मी प्रवेशद्वाराजवळ पोहोचलो आहे आणि आता 50% ट्रॅकिंग पूर्ण झालं आहे. हे बांधकाम पण पूर्ण दगडात केलेलं आहे.
वाजले मित्र 9 वाजले आणि इथं भाविक किती गर्दी करताय बघू शकता.
प्रवेशद्वाराचे शिपाई इथं आराम करत असतात.
मावशी पण थकले. <laughs> मावशी आल्या ब्रह्मगिरी पर्वत सर करायला. ही बघा, ही छोटीशी दिदी आहे, पण किती सह्याद्रीच्या डोंगर फिरते, किती आवड आहे. बघू शकता इथं आराम करते पब्लिक लोक. काही कदाचित इथं 6लाच आले असतील तर ते आता घरी चालले. इथं काही तुम्हाला नाश्ता वगैरे काही घ्यायचा असेल तर इथं सोय सोय केलेली. माझ्या मित्रांना बॅग पॅक करूनच नाश्ता भरलाय, आम्हाला गरज नाही काही. पण मग ती बॅग पुढं घेतली नसती तर आमचा नाश्ता माकडानच गेला असता.
इतना पब्लिक काय के लिए आ रहे? आप घूमने के लिए आ रहे, बाकी तो दर्शन के लिए आ रहे हैं ना.
हे पहा, ब्रह्मगिरी पर्वतावरती लोकांनी किती कचरा केला आहे, पण या काकांनी बाटल्यांचे छत बनवून किती छान उपाय शोधला आहे. सह्याद्रीचे दुर्गसेवक हे प्रत्येक किल्ल्यावरती स्वच्छता ठेवतात, तर यांच्या कार्याला सलाम आहे.
सर जय हिंद. सर तुमच्यामुळे आम्ही इकडं फिरतोय, धन्यवाद बर का मनापासून.
तर आपल्या देशाचे जवान यांना सलाम आहे की यांच्यामुळेच आपण सुरक्षित आहे.
दीदी बाय बाय कर, बाय बाय कर, बाय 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 बाय. चल चल लवकर. ब्रह्मगिरी पर्वतावरती आपण आलोय, तर आता आपण पहिलं गोदावरीचं उगमस्थान बघणार आहोत.
हे आहे गौतम ऋषी. यांनी ब्रह्मगिरी पर्वतावर 12 वर्षे तपश्चर्या केली. यांनी गोहत्येचे पातक केले होते. गौतम ऋषींनी ज्या गायीची हत्या केली होती ती एक सामान्य गाय नव्हती, ती एक दिव्य गाय होती. तर त्यांनी भगवान शंकराची उपासना करून या पापापासून मुक्ती मिळवली.
मित्रांनो, हेच ते पवित्र स्थान जिथे गोदावरी नदीचा उगम झाला. ब्रह्मगिरी पर्वतावर उगम पावणारी गोदावरी नदी दक्षिण भारतातील सर्वात मोठी नदी आहे, जिची लांबी 1465 किलोमीटर आहे.
श्री हिरण्य गर्भस्थ निमित्त यात्रा ब्रह्मगिरी गोदावरी गंगा महागंगे नमोगंगे वल्लाभे महातित्वा महा.
ऐसे हिरण्य गर्भस्थ निमित्त यात्रा ब्रह्मगिरी गोदावरी गंगा महागंगे नमो गंगे वल्लभे महादेवा.
आपले नाव आपलं नाव, आपला गोत्र माहित असेल, आपला पूर्वजा नसेल माहिती तर कशा गोत्र आपला परिवार गोदावरीचा उगम झाले. नाव पडलं म्हणून गंगा गोदावरी उगम. हीच गंगा गोदावरी गुप्त झाली. गोमुखात जटे मंदिरात गंगाद्वार रामकुंड पुष्पगुडा नाशिक पंचवटला मोठी गोदावरी झाली. गोदावरीला हे पाच प्रकार दानावात तर पुण्यफळ मिळतं. येणे दान, वस्त्रदान, अन्नदान, गोदान, खाण्याचे उठे भरता, चांदी सोन्याची गाय वाहता, साडी चोळी असते साडी वाहता. आपण काय आणू शकत नाही, देऊ शकत नाही.
2 मिनिटाच्या अंतरावरच ब्रह्मगिरीचं मंदिर आहे. गंगा गोदावरी मंदिर मित्रांनो, हे बघू शकता. ते गोदावरीचं पाणी या कुंडामध्ये निघतंय. उगमस्थान तिकडे बघितलं ना आपण, तिथं पाणी निघतंय आणि इथूनच बॉटल भरून लोक तीर्थ नेते. हे बघू शकता, तुम्हाला इतक्यात म्हटलं एक हे दादा आले बॉटल भरताय बघा. असं मानलं जातं की खूप पवित्र जल म्हणते इथं. आता आपण दुर्ग भंडाराकडे जातो. आता आपल्याला जटा मंदिर लागलंय, भगवान शिवचं दर्शन घेऊ आपण. बघू शकता मित्रांनो, इथंच भगवान शिवने जटा आपटले.
दुसरा गुडघा टेकून तिथे खड्डा पडला.
हे गुडघ्याचे निशाणी का भगवान शिवचे? आणि इथं जटा आपटायचे कारण काय?
दोन्ही गुडघे टेकून एका जटा पडल्या, मग हे अशी लाईन लाईन पडल्या, मग तिच्या त्याचे गुडघे बाहेर काढले असे.
नाही, जटा का आपटले होते इथं भगवान शिवने?
गोदावरी उतरत नव्हती, गोदावरी उतरत नव्हती.
हा हा का, म्हणजे गोदावरी पृथ्वीवरती येत नव्हती, तर इथंच तांडव नृत्य केले वाटतं.
हां. हो.
इथं बघू शकता भगवान शिवने तांडव नृत्य केले, इथंच पृथ्वीवरती गोदावरी माता उगम पावली. शिवजाटा मंदिराच्या बॅक साईडने एक रस्ता आहे आपल्याला. आता आपण चाललोय दुर्ग भंडाराकडे. खूप खतरनाक नजारा आहे मित्रांनो, तो तुम्ही नक्की बघा, तुम्हाला मी दाखवतोच आता. खूप जोरदार हवा आहे मित्रांनो, आता हवा कमी झाली आहे. तो मागचा सीन बघितला असेल, मी त्याला सपोर्ट घेतला होता. इथं तर काही सपोर्ट घ्यायला काहीच नाही, तर आजूबाजूला असे झाडच दिसत. इथं पाण्यासाठी पण टँक समोर दिसणारा हाच तो दुर्गभंडार किल्ल्याचा अप्रतिम देखावा. आता आपण त्या ऐतिहासिक क्षणांच्या अगदी जवळ पोहोचलो आहोत.
डायरेक्ट दगडालाच त्यांनी कोरलंय, डोंगराचा दगड. किती अवघड काम केलंय. खाली बघू शकता.
इथून वरून कोरी अरे आजा कोरी.
अरे बापरे, वाव, हाय, खूप चांगलं काम केलंय. ते आपण भावी पिढीला दाखवत आहोत. हे बघा, इथं हवा लागून राहिली मित्रांनो फुल. इकडून पण डोंगर, तिकडून पण डोंगर, मध्येच आपण. वाव, हाय, हवा सुटली मित्रांनो. आणि तुम्ही आता बघू शकता ब्रिज बघू शकता. आता जाऊ आपण ब्रिज कडे. खूप इथं लोक येत असतात बघायला. बघू शकता किती आहे, खुश आहे. हा भाई, खूप खतरनाक रूट आहे.
13व्या शतकात बांधलेला हा दुर्गभंडार किल्ला आहे आणि आपण इकडून ब्रह्मगिरी पर्वताकडून आलोय आणि इथंच एक मध्ये ब्रिज तयार केला आहे आणि हा ब्रिज दुर्ग भंडारला जोडलेला आहे. इथं बघू शकता दुर्ग भंडारवरून पब्लिक येऊ राहिली. Thank you, thank you. हे बघू शकता. आता आपण त्र्यंबकेश्वरचे स्वर्गीय दृश्य पाहत आहोत. हे आहे ब्रह्मगिरी पर्वताचे हायेस्ट शिखर.
नाही रे,
काय इकडनंच आले नाही, खालून आले ना तुम्ही?
नाही नाही,
ए अरे येडा झाला काय?
असंच यायचंय. तुम्ही आलात तसे आणि असे वर जा.
इथून रस्ता आहे का? तुम्ही जाऊन आले वाटतं.
हा, ओ येस, मस्त, भारी, एकदम भारी, खरोखर.
कसा आहे ना जरा? एकदम भारी.
जा मस्त.
इथं पण कोरीव काम केलंय. वाव वाव, एक नंबर. खूप सटकन पण झाली. हळूहळू चालत जा मित्रांनो तुम्ही पण.
आमचा पण दादा दाखवा आम्हाला पण बघू.
हो चला.
आम्ही पण ब्लॉगर काय, ब्लॉगर आहे काय युट्यूब दाखवा आम्हाला पण दाखवा.
हो
आम्ही पण सोबत आहोत म्हणून.
हा, इन्स्टाला आर्मी लोरे बी टाकायचं, त्याच्यावर लॉग येईल, तिथून युट्यूबला जायला सोपं पडत.
अरे गेला कसा तू?
तुला ऊब घ्यायला डायरेक्ट सिन्नरला जावं लागतं.
हो, इथं खूप मोठी पायरी. हो.
चॅनल.
चॅनल इन्स्टावर आर्मी बी टाकायचं, तिथून युट्यूबला सोपं आहे.
शॉर्ट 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 vlog का?
नाही, फुल. हा ब्रह्मगिरी पर्वत आहे आणि या ब्रिजवरतून आता आपण आलोय. गुजरात मार्गावरून येणारा रस्ता.
हा माझा ट्रेकिंगचा पहिला लॉग होता, पण एक विघ्न टळले.
गुजरात मार्गावरून येणाऱ्या रस्त्यावरती लक्ष ठेवण्यासाठी हा दुर्ग भांडार किल्ला बांधलेला आहे मित्रांनो, बघू शकता. आता आपण ज्या रूटने आलो होतो त्याच रूटने परत चाललोय.
तुम्ही माझ्या प्रवासाचा आनंद घेतला असेल तर कृपया लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या काही सूचना असल्यास त्या खाली कमेंटमध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.